भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी वसीम शेख यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर विवेक गुरव यांचे हस्ते देण्यात आले. वसीम शेख यांनी निवड झाल्यानंतर ते बोलताना म्हणाले, काँग्रेस पक्ष कसा बळकट व तळागाळात घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. माननीय राहुल गांधी यांचे विचार घेऊन नफरत छोडो भारत जोडो कार्यक्रमांतर्गत सामाजिक व राजकारण कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. यासाठी माननीय राहुल गांधी यांची ताकद वाढवण्यासाठी youth generation Congress party join करावी हे आवाहन केले आहे. आणि परत एकदा सांगली जिल्ह्यावर काँग्रेसचा झेंडा फडकवू असे वसीम शेख यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व वसीम शेख यांचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते हजर होते. पुढील वाटचालीचे हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.